फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण फणसाची भाजी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता इतकी अशी टेस्टी मस्त अशी आपली फणसाची भाजी तयार झालेली. तर चिकन मटन लाही मागे टाकेल अशी मस्त टेस्टी कुकरमध्ये आपण फणसाची भाजी बनवणार आहोत. ती दिसायला बी एकदम छान आणि खायला पण एकदम टेस्टी. दोन पोळ्या तुम्ही नक्कीच जास्त खाल अशी ही आपली आजची फणसाची भाजी तयार होते. तर चला मग रेसिपीला आपण सुरुवात करू. त्यासाठी मी कच्चा फणस घेतला आहे, बाजारातून आणलेला आहे. असा हिरव्या कलरचा कच्चा फणस आणायचा आहे. तर त्याला कापायला पण एक प्रोसेस असते. तर हाताला अगोदर तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, चाकूला पण तेल लावून घ्यायचं आहे. चाकू वेळी ज्या साहित्याने तुम्ही कापणार असाल त्याला पण अगोदर तेल लावून घ्यायचं आहे. आणि नंतर मग अशा पद्धतीने कट करून त्याचा जो वरचा हिरवा भाग असतो आपल्याला ते आवरण हिरवं ते काढून टाकायचं आहे. साईडचं जेवढं ते हिरवं हिरवं असेल तेवढं काढून टाकायचं आहे. आणि मध्येही आपल्याला त्याला असा जो गोल भाग असतो त्याच्यामध्ये कडक असं आवरण असतं, तर ते कडक पण आपल्याला ते घ्यायचं नाही आहे, तर ते काढून टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कापल्यावर त्याच्यामध्ये असा चीक निघतो, तो हाताला लटकतो. त्याच्याने त्यासाठी अगोदर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि मध्ये जो आता सफेद असा कडक भाग दिसतोय तर तो पण काढून टाकायचा आहे मधला, आणि साईड साईडचा जो निघतोय तर तोच भाग आपल्याला घ्यायचा आहे. तर आता ह्या वरचा आपण हिरवा आवरण अगोदर काढून घेऊ. अशा पद्धतीने चाकूने पूर्ण काढून घ्यायचं आहे असं. आणि हे कडक असल्यामुळे याला धारदार चाकूनेच किंवा जे तुमच्याकडे धारदार साहित्य असेल त्याच्यानेच करायचं आहे. आणि नंतर मग अशा पद्धतीने आपल्याला त्याचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. आणि हा जो मधला तुकडा असतो कडक भाग तर तो काढून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने त्याचे मोठे मोठे आपल्याला पाहिजे तसे पीसेस करून घ्यायचे. शक्यतो मोठेच करा, कारण नंतर मग काय होतं शिजल्यावर त्याचा गाळ व्हायला नको आणि मग ते खाताना पण मग व्यवस्थित लागत नाही. तर शक्यतो मोठे मोठे तुकडे करा, म्हणजे मग ते खायला पण चांगले लागतात. आता हे बघू शकता तुम्ही याच्यासोबत असा तो साईडला असा हा मोठा तुकडा आहे मी कापलेला कडकमधला, तर तो साईडला आपल्याला काढून फेकायचा आहे, तो काही कामाचा नसतो. साईडचा आजूबाजूचा आहे सॉफ्ट तोच घ्यायचा आहे. मग ही फणसाची भाजी अशी पूर्ण आपली चिरून घेऊ. अगोदर असे तुकडे करून घ्यायचे, अशा पद्धतीने पूर्ण तुकडे कापून घ्यायचे आपल्याला. आणि नंतर मग आपण हे शक्यतो बऱ्याच वेळेस काय होतं कापताना वेळ लागतो ते कडक असल्यामुळे, मग ते काळे पडतात. तर मग मी एका वाटीमध्ये तुम्ही मिठाचं पाणी घेऊन किंवा पाण्यात मीठ टाकून मीठ ठेवू शकता. आणि मग हे तुकडे तुम्ही कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे ते काळे पडणार नाही. पद्धतीने आपण वांगे टाकतो त्या पद्धतीने तुम्ही ते तुकडे टाकू शकता. आता हे पूर्ण तुकडे आपले कापून झालेले फणस आपण कुकरमध्ये आपल्याला ही भाजी बनवायची, तर त्यासाठी आता कुकर पाणी टाकून घेणार आहे. एक किंवा दीड ग्लास आपल्याला जशी आपलं भाजीचं प्रमाण असेल त्या पद्धतीने टाकून घ्यायचं. आता हे मी पाव किलो फणस आणलेलं होतं, मग त्याच्यासाठी मी एक ग्लास पाणी टाकलेले कुकरमध्ये.
आणि नंतर आपल्याला ते कुकरमध्ये पाणी टाकल्यावर त्याच्यात ते फणसाचे तुकडे टाकून घ्यायचे. त्याच्यात मीठ टाकायचं आहे, थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडं आणि अर्धा चमचा हळद टाकायची थोडीशी. आणि नंतर मग झाकण लावून आपल्याला एकच शिट्टी घ्यायची कुकरची, कारण जास्त शिजवायचे नाही आपल्याला. ते एका शिट्टीत त्याचं म्हणजे नाही काही तर आपल्याला सेवन्टी पर्सेंट ते शिजून जातात, सत्तर टक्के आपले हे फणस शिजतात. तर एक शिट्टी झालेली आहे, आता बघू शकता तुम्ही, हवा काढून बघते मी आता. आता कुकर उघडून बघू आपण. असे चांगले असे सॉफ्ट असे शिजून जातात ते एका शिट्टीमध्ये, असे मस्त मऊ असे शिजतात. पण मग आपल्याला जास्तही शिजायचे नाही, फक्त एकच शिट्टी शिज घ्यायची आहे. आता चमच्याने आपण चेक करून घेऊ. तर बघू शकता तुम्ही, जास्तही नरम झालेले नाही किंवा त्यांचा गाळा पण झालेला नाही, काही नाही, असे मस्त मऊ शिजलेले, असे थोडेसे हाताने दाबले जातील अशा पद्धतीने झालेले आहे. मग आता आपल्याला एका गाळणीत आपल्याला हे गाळून घ्यायचे, त्याच्यातलं पाणी वेगळं करायचं आहे आणि फणस वेगळे करायचे. खाली मी वाटी ठेवलेली, म्हणजे त्या वाटीत आपलं पाणी साचेल आणि वरती गाळणीतून हे निथरून जातील. मग नंतर जे आपलं ते हळदीचं पाणी निघणार आहे तर तेच आपण फोडणीला वापरणार आहोत. तर ते पाणी आपल्याला टाकायचं नाही, आता हे पाणी आपलं तसंच ठेवायचं आहे. मग आता हे फणसाचे गरे थंड होऊ द्यायचे चांगले. ते फणस थंड झालं का मग कुकरमध्ये, त्याच कुकरमध्ये मी तेल टाकलेलं आहे, थोडंसं एक्स्ट्राचं तेल टाकलेलं आहे. आणि त्याच्यात फुल गॅसवर किंवा मीडियम गॅसवर आपल्याला हे फणसाचे तुकडे ते तळून घ्यायचे. अगोदर मीडियमच गॅस ठेवायचा आहे, जास्त फुल ठेवायचा नाही किंवा कमी ठेवायचा नाही. त्याच्यात मग आपल्याला जे फणसाचे तुकडे ते थोडे थोडे टाकून पूर्ण आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे. तर आता ह्या हळ अशा पद्धतीने आपण मीडियम गॅसवर हे पूर्ण फ्राय करून घेऊन सारखे सारखे हलवायचे नाही, तळत असताना हलवायचे नाही, नाही तर मग त्यांचे लगेच थोडेसे असे तुकडे होऊन जातात त्यांचे. तर थोडं असं तसेच राहू द्यायचे भांड्यामध्ये, म्हणजे मग ते बरोबर असे ब्राऊन व्हाय गोल्डन ब्राऊन व्हायला लागतात. मग नंतर हलवायचे, सारखे सारखे हलवायचे नाही. मग दोन एक मिनिटांनी बघू शकता तुम्ही असे मस्त गोल्डन ब्राऊन झालेले असे. मग आता हे आपण झाऱ्याने असे काढून घेऊ आणि चांगलं त्याचं तेल निथरून घ्यायचं आहे. आणि मग एका ताटात आपल्याला हे काढून घ्यायचे, पूर्ण तुकडे असे काढून घ्यायचे. आता मी एक ताट घेते, त्याच्यात चांगला निथरून आपल्याला हे सगळे फणसाचे तुकडे तर ते काढून घ्यायचे चांगले निथरून. अशा पद्धतीने ताटात काढून घेऊ आपण पूर्ण. आता हे पूर्ण काढून झालेले तुम्ही बघू शकताय. आणि मग त्याच कुकरमध्ये आपलं ते तेल शिल्लक राहिलेले आहे, आता खाली बघू शकता तुम्ही ते थोडंसं तेल राहिलेले त्याच्यातच फोडणी द्यायची. मग अर्धा चमचा मी त्याच्यात जिरे टाकलेले आणि बारीक चिरलेले दोन कांदे घेतलेले, मोठे मोठे कांदे घेतलेले ते बारीक कापून घेतलेले एकदम. मग ते मोठे कांदे आपल्याला टाकून घ्यायचे बारीक चिरलेले आणि एकच मिनटं परतवायचे, जास्त परतवायचा नाही आहे, कारण मग तो ब्राऊन झाला तर मग नंतर तो मॅश होत नाही, तर मग त्याची टेस्ट एकदम वेगळीच येते, अशी करपलेली चव येते ते कांद्याची. तर एकच मिनटं आपल्याला परतवायचा आहे, जास्तही परतवायचा नाही आहे तो कांदा.
मग अशा पद्धतीने आपण फक्त नुसतं असं एक मिनटं परतवायचं आहे आणि मग लगेच आपल्याला त्याच्यात टोमॅटो पण टाकायचे. तर मोठे मोठे मी दोन टोमॅटो घेतलेले, छोटे असतील तर तुम्ही तीन घेऊ शकता. मी मोठे मोठे दोन घेतलेले आणि अद्रक लसूण पेस्ट घेतलेली, एक अर्धा इंचाचा अद्रकचा तुकडा आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या त्या ठेसून घेतलेल्या आहे. तर अद्रक लसूणची पेस्ट पण टाकलेली आणि लगेच आपल्याला एकच मिनटं परतवायचं आहे. जास्तही आपल्याला परतवण्यात वेळ वाया घालवायचा नाही, झटपट बनवायची आपल्याला ही भाजी. मग मीठ टाकायचं आहे, कारण आपलं जे आता हे टोमॅटो कांदा हे आहेत ते ते आपले पटकन शिजले पाहिजे, त्याच्यासाठी मग आपण त्याच्यात मीठ टाकायचे. तर अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे आणि मग एक मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे ते आता. मग आपण त्याच्यात बाकीचे मसाले टाकून घेऊ. मग नंतर त्याच्यात खडे मसाले टाकायचे काही. मग एक तेजपान टाकलेलं आहे मी, त्याच्यात एक मोठी विलायची टाकलेली आहे आणि एक चक्रीफूलचा अर्धा तुकडा टाकलेला आहे मी आणि नंतर चार ते पाच लवंग आणि चार ते पाच मिरे असे खडे मसाले टाकलेले आहे त्याच्यात. तुमच्याकडे जे घरात खडे मसाले असेल ते तुम्ही टाकू शकता, सगळेच असे पाहिजे असा काही विषय नाही आहे त्याच्यात. आणि मटण मसाला जो बाजारात येतो तर तो कोणताही तुम्ही मटण मसाला म्हणजे मटण मसाला काही त्याच्यात मटणाचा टाकलेलं नसतं, तर त्याचं नावच म्हणजे मटण मसाला असतो. ते मटणाच्या भाजीला वापरतो, तो व्हेजला पण तुम्ही वापरू शकता तो मटण मसाला. तर मटण मसाला टाकलेला आहे मी अर्धा चमचा, लाल तिखट आणि धना पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा. तर तुम्हाला जसं तिखट पाहिजे तुम्ही त्या हिशोबाने तुम्ही मिरची मसाल्यांचं प्रमाण घेऊ शकतात. जर तुम्ही स्पायसी जास्त खात असाल तर मी तुम्ही मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता. तर माझ्या घरात लहान मुलं आहे त्याच्याने मी मसाल्याचं प्रमाण थोडं कमीच ठेवलेलं आहे. एक मिनटं परतवायचं आपल्याला तरी येस तर त्याला मसाले परतवायचे आणि नंतर म्हणजे आपलं हळदीचं पाणी आहे ते थोडंसं नॉर्मल टाकायचं आहे, कारण आपल्याला ग्रेव्ही तयार करायची, जास्तही पाणी टाकायचं नाही, आपल्याला ही ग्रेव्ही शिजवायची. पुन्हा आपण कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि त्या ग्रेव्हीला आपल्याला एक शिट्टी होऊ द्यायची चांगली, एक किंवा दोन शिट्टी होऊ द्यायची, म्हणजे आपण कांदा टोमॅटो आहे आपले ते ते चांगले शिजतील. मग ते शिजल्यामुळे मॅश होतील आणि मग त्यांना आपल्याला आपली जी भाजी बनवू आपण तर त्याला चांगला कलर पण येईल आणि तरी येईल. आता बघू शकता तुम्ही मग दोन शिट्ट्या झाल्यावर किती छान अशी म्हणजे तरी आलेली आहे आणि ती ग्रेव्ही आपली चांगली शिजलेली. मग असं चमच्याने तुम्ही तो कांदा किंवा टोमॅटो असं चमच्याने तुम्ही बारीक करू शकता. आणि ज्या त्याच्यात जे आपले खडे मसाले टाकलेले तर तुम्ही ते बाजूला काढून पण टाकू शकता, कारण खाताना मग ते दाताखाली येतात तर त्याची टेस्ट चांगली लागत नाही. तर मग तुम्ही असे ते साईडला काढून घ्यायचे आणि चमच्याने असं मॅश करू शकता. जर तुम्हाला एवढा मॅश करायला एवढा वेळ नसेल तर तुम्ही वरचा मग मसाला काढून तुम्ही मिक्सरमध्ये पण तुम्ही एक चक्कर मारून फिरू शकता, म्हणजे मग तो पटकन झटपट अशी तुमची ही भाजी तयार होते. तर आता बघू शकता तुम्ही अशी मस्त ही आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. मग त्याला आता पुन्हा गॅस पेटवून घ्यायचा आहे, एक उकळी येऊ द्यायची आणि जे फणसाचे तुकडे आपण तयार तळून ठेवलेले होते तर त्याच ग्रेव्हीमध्ये आपण हे ॲड करून घ्यायचे, त्याच्यात टाकून घ्यायचे.
वरून आपल्याला एक अर्धा चमच्याभर कसुरी मेथी तर ती हातावर रगडून मग त्याच्यात आपल्याला ती टाकून घ्यायची. म्हणजे कसुरी मेथीमुळे ना आपल्या ह्या भाजीला एकदम छान असा फ्लेवर येणार आहे. तशी मस्त ही आपली भाजी तयार होते फ्रेंड्स. वरून तुम्हाला जर वाटत असेल टेस्ट करून बघायचं, आपण अगोदर मीठ घातलेलं आहे, पण तुम्हाला वाटत असेल मीठ कमी आहे तर मीठ टाकू शकता तुम्ही. आणि मंद आचेवर ही भाजी कमीत कमी पाच मिनटं आपल्याला ही उकळू द्यायची. मग तुम्ही बघू शकता इतकी छान अशी फणसाच्या भाजीला अशी मस्त तरी आलेली, चिकन मटनलाही मागे टाकेल अशी आपली ही फणसाची भाजी तयार होते. बघताच तोंडाला पाणी सुटते आणि तुम्ही दोन पोळ्या तर नक्की जास्तच खाल अशी भाजी आपली ही तयार होते. वरून आपण त्याला कोथिंबीर टाकून घेऊ आणि एका भांड्यात सर्व करू. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि फणसाची मी जी भाजी बनवली तर तुम्ही ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तर नक्की ट्राय करून बघा आणि बनवून बघा ही फणसाची भाजी कशी झाली ती. तशी मस्त ही आपली फणसाची भाजी तयार झालेली. मग आता आपण सर्व करून घेऊ. तुम्ही प भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत, कशासोबतही तुम्ही गरमागरम ही भाजी तुम्ही खाऊ शकता मस्त आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ती. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत.